आढावा वाहतूक नियम मोडणाऱ्या वाहन मालकांकडून ई चालनच्या माध्यमातून प्रलंबित दंड वसुली करण्यासाठी राज्य सरकार अभय योजना आणेल अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज विधान परिषदेत दिली ज्यांनी दंड भरलेला नाही त्यांच्याकडून पन्नास टक्क्यांची दंड वसुली करून उर्वरित दंड माफ करण्याची ही योजना असेल त्याअंतर्गत दंड वसुलीसाठी वेगळी व्यवस्था उभी करणार असल्याचं ते म्हणाले काँग्रेसचे सतेज पाटील यांनी यासंदर्भात उपस्थित केलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते ई संदर्भात समस्या दूर करण्यासाठी एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यास गट स्थापन करून वसुलीच्या संदर्भामध्ये तंत्रज्ञान आणि कठोर नियम करण्याच्या दृष्टीनं अभ्यास करून येत्या तीन महिन्यामध्ये एक धोरण आणणार असल्याचंही त्यांनी सांगितलं स्कीम आणून जुने जे आहेत त्या चालानमध्ये त्यांनी एक विविकित पन्नास टक्के जी काही रक्कम असेल ती भरावी आणि उरलेली आपण त्या ठिकाणी माफ करू अशा प्रकारची एमनिस्टी आपण आणू आणि कॉन्करण पद्धतीत मात्र आपल्याला ते वसुलीची वेगळी व्यवस्था उभं करणं त्यात त्यांनी जी सूचना दिली आहे त्याचाही विचार निश्चितपणे करता येईल की फास्ट तिची वसुली ॲटोमॅटिक होणं हे देखील आपण त्या दृष्टीने करण्याचा प्रयत्न करू तंत्रज्ञानाचा उपयोग करून ट्रॅकिंग होणं आणि त्या व्यक्तीला हार्डशिप होणं या संदर्भात वेगवेगळ्या देशातल्या प्रॅक्टिसेस किंवा राज्यातल्या प्रॅक्टिसेस याचा अभ्यास आम्ही करू मी आजच याची घोषणा करतो की एका वरिष्ठ अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली एक अभ्यास गट तयार करून या वसुलीच्या संदर्भात टेक्नॉलॉजी आणि हार्डशिप या दोन्हीचा अभ्यास करून पुढच्या तीन महिन्यामध्ये आम्ही एक पॉलिसी आणू राज्यातल्या सर्वच वाहतूक पोलिसांना आता टप्प्याटप्प्यानं बॉडी कॅमेरे दिले जातील बॉडी कॅमेरे असले तरच ई चलन जारी करता येतील अशी प्रणाली आम्ही तयार करणार असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले ओबीसी समाजासाठी महामंडळ आणि उपकंपन्यांच्या माध्यमातून व्याज परताव्याच्या ज्या योजना राबवल्या जातात त्या योग्य पद्धतीने राबवून त्यासाठी निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही त्यांनी आज विधान परिषदेत दिली ओबीसी समाजाच्या कल्याणासाठी महामंडळ आहे तसंच ओबीसी समाज हा साडेतीनशे वेगवेगळ्या घटकांचा सा मिळून बनलेला आहे अजूनही काही घटक दुर्लक्षित आहेत आणि त्यांच्यापर्यंत हव्या त्या प्रमाणात लाभ पोहोचलेले नाहीत म्हणूनच लक्षित घटक ठरवून त्यांच्यासाठी उपकंपन्या तयार केल्या आहेत असं मुख्यमंत्री म्हणाले या उपकंपन्यांमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये प्रमुख म्हणून सरकारी अधिकाऱ्यांचा समावेश केला होता आता दुसऱ्या टप्प्यामध्ये घटकातल्या प्रतिनिधींचा समावेश असेल असं ते म्हणाले ओबीसी समाजासाठीच्या सगळ्या उपकंपन्यांचं एकच कार्यालय सुरू करण्यासाठी काम प्रगतीपथावर आहे ऑनलाईन पद्धतीनं योजनांची अंमलबजावणी केली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी सांगितलं